नमस्कार, आपण आता कानडगाव येथे डाळिंबाच्या प्लॉटवर जाणार आहोत. त्या अगोदर तीन मुद्दे तुम्हाला मी हायलाईट करतो. प्रत्येक झाडाला दोन जाळे उतरत आहेत. पहिल्या वर्षीचा बहार पकडलेला आहे आणि शरद किंग व्हरायटी आहे. त्याची खासियत म्हणजे अडीच फूट उंची आणि साडेतीन फूट रुंदीचे बेड केलेले आहेत. त्यावरती त्यांनी झाडाचं प्लांटेशन केलं होतं. तो तो बाग आपण आता बघणारच आहोत. जास्त पाण्याच्या भागामध्ये किंवा सॉईल कुठलीही असो, पण या प्रकारे जर बेड केले तर शंभर टक्के चांगलं उत्पन्न भेटू शकतं. आपण कानडगाव येथे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर इथं शेतकऱ्यांचं पहिलं नाव जाणून घ्या. तुमचं नाव काय sir?
Doctor Ravindra Kashinath Gagare.
Doctor Ravindra Kashinath Gagare यांची प्लॉट किती सर तुमचा टोटल?
दोन्ही मिळून तीन एकर.
दोन्ही मिळून तीन एकर आहे. आणि विशेष म्हणजे शरद किंग आहे. जे अगोदर शरद किंग लॉन्च झालं त्याची मदर प्लांटचे हे घुटे आहेत. हा पहिल्या वर्षाचा बहार आहे. तुम्हाला विश्वास बसत नसेल त्या झाडावरती किंवा काय, आपण जाणून घेऊन दोन तीन मुद्दे फक्त. सर, हे बेड करण्याचं कारण काय आहे? अडीच ते दोन फूट बेड दिसतंय, त्याला करण्याचं कारण काय?
आमच्याकडं काय होतं, थोडं पावसाचं प्रमाण वाढलं तर इकडं डोंगर असणं त्याचा पाझर राहणं जे उपळतं म्हणतो ना, ती परिस्थिती होती.
बरोबर बरोबर बरोबर
मग आपण हे माती पूर्णही घेतली, खाली आता डायरेक्ट मुरुम आहे आणि जरी रान उपळले तर हे पाणी मधल्या मध्ये वर त्याला प्रॉब्लेम येत नाही, त्या त्याच्यामुळे बेड चढवून दिलेले आहेत.
बरोबर बरोबर आहे. आणि आपल्याला निमेटोडचा प्रॉब्लेम आणि बुरशींचा प्रॉब्लेम आपल्याला हे बेड चालवल्यामुळं.
आता निमेटोडसाठी आपण एक सहा महिन्यापूर्वी आपल्या अख्ख्या याचे झेंडू होता.
बर, झेंडू, ओके.
हां,
मग त्याच्यामुळे तुमचा निमेटोडचा प्रॉब्लेम हा दिसला नाही.
आपण निमेटोडवर एक रुपये खर्च केला नाही.
आणि बरोबर आहे. आणि हे जे तुम्ही बेड केलेले त्याच्यामुळे तुमचा जे तुम्ही खताचे डोस टाकताय ते पूर्ण परिपूर्ण तुमच्या झाडाला लागले. माझ्या मते दोन जाळ्या, दीड ते दोन जाळी शंभर टक्के पहिल्या वर्षाचा बाहेर तुमची उतरू शकते. बरोबर आहे ना? शरद किंग लावल्याचा फायदा आणि जो भगवा लावतो आपण, आता हा अर्ली मॅच्युरिटी म्हणतो आपण याला, म्हणजे हा लवकर येतो. जे आपल्या गावठी याला म्हणजे दुसऱ्या भगव्या याला सात महिने लागतात जवळजवळ.
हम्म.
तसं याचं काय वाटतं तुम्हाला?
शरद किंगचं आता तुम्ही बघता साईज कलर हा एकसारखा.
बरोबर, शंभर टक्के युनिफॉर्मची साईज म्हणतो आपण, शेंड्यापासूनची जर खालपर्यंत ती एकच साईज राहते.
हम्म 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 एक एक साईज,
त्याला काय वेगळं काय औषध तुम्हाला करायची गरज नाही.
काही काहीच नाही, काही.
याची नैसर्गिक ठेवणच अशी आहे. आणि सेटिंगचं एक सांगा मला, मेन म्हणजे शरद किंगचं सेटिंग ही एकसारखी होते का?
हा एकसारखी, एकाच वेळेस मागं पुढे होते बघा.
एकाच वेळेस होते, जी भगव्यात आपल्याला बघायला मिळत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
थोडक्यात जाणून घेऊ, हे दोन फुटाचे बेड, तीन फूट रुंदी, याच्यामुळे झाडाची क्वालिटी अशी झाली. पहिल्याच वर्षाचं बहार आहे, पहिल्याच वर्षाचं फळ आहे. दोन जाळ्या कमीत कमी उतरतील, त्यामुळे शरद किंग नक्की करा. आणि हे बेडची जी आहे हे आपण पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे मी माझ्या याच्यामध्ये माझ्या व्हिडिओमध्ये पण आज दोन ते अडीच फूट उंच आणि रुंद तीन फूट करा, शंभर टक्के रिझल्ट चांगले येतील. धन्यवाद.
धन्यवाद.
अठरा महिने पहिले पकडलेलं झाड आहे, पहिला बार पकडला होता, त्याला दोन जाळ्या उतरतील. आपण आता शरद किंगचं बारा महिन्यात पकडलेलं झाड दाखवू.
नाही नाही.
एक पाऊन जाळी शंभर टक्के उतरू शकते. मग आपल्या शेतकऱ्यांना विचार करून करायचं आहे, आपल्याला पंधरा महिने झाडाला झाडाची मजबूत पूर्ण काडी वगैरे होऊन द्यायचं आहे की यामध्ये पकडायचं आहे, हे आपल्यावर निर्णय. त्याच्या पहिल्या वर्षी दोन जाळ्या उतरतील आणि जी पहिल्या वर्षी म्हणजे बारा महिन्यामध्ये एक जाळी उतर.